शहापूर शिवतीर्थावरून सरकारवर निशाणा. बदलापूरच्या अमानुष घटनेविरोधात आक्रमक निदर्शने. सरकारने याचिका दाखल करण्यासाठी कुत्रा पाळला आहे, माजी आमदार पांडुरंग बरोरा. गृहमंत्र्यांना लाज वाटून त्यांनी राजीनामा द्यायला हवा, विद्या वेखंडे. दिशाहीन आणि संहिताहीन महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध, मधुकर उबाळे. बदलापूरची अत्याचारी घटना आणि महाराष्ट्रात लहान अश्राफ मुलींवर होणारे बलात्कार आणि हत्या यांच्या निषेधार्थ आज शहापुरात जिंदादिल संवेदनशील नागरिकांनी शिवतीर्थासमोर सरकारविरोधी घोषणा देत तीव्र निषेध केला. महाविकास आघाडीच्या वतीने पुकारलेला बंद न्यायालयाचा सन्मान राखत मागे घेतल्याने नेत्यांच्या आदेशानुसार काळ्या फिती लावून जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी शहापूर शिवतीर्थावर हजेरी लावून सरकार विरोधी जोरदार घोषणा दिल्या. तसेच बदलापूरच्या घटनेची फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी करून आरोपीला तात्काळ आणि कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देखील करण्यात आली. याशिवाय महाराष्ट्रात सातत्याने होणाऱ्या बलात्कार आणि हत्येच्या घटना रोखण्यात सरकारला अपयश आल्याने गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा, राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसच्या विभागीय अध्यक्षा विद्या वेखंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशिनाथ तिवरे, महिला ठाणे जिल्हा अध्यक्षा रश्मी निमसे, कम्युनिस्ट पक्षाचे मधुकर उबाळे, कम्युनिस्ट पक्षाचे अशोक कुवारा यांनी आपल्या भाषणात बिघडलेल्या व्यवस्थेवर परखड टीका केली. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश भांगरत, राष्ट्रवादी काँग्रेसचे अविनाश थोरात, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष मनोज विशे, माजी जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन सभापती संजय निमसे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष देवेंद्र भेरे, अश्विनी वारघडे, अपर्णा पानसरे, प्रतिभा भागवत, संभाजी भेरे, गुलाब भेरे, सुभाष विशे, रवी पाटील, रवींद्र लकडे, जानू हिरवे, अविनाश शिंगे, सुरेंद्र तेलवणे, गणेश अवसरे, शिवाजी देशमुख, प्रवीण कदम, अंकुश भोईर, अनिल गगे, आसिफ पठाण, श्रीकांत चौधरी, भास्कर बरोरा, गुरुनाथ निमसे, अशोक मोहपे, अनंता भोईर, मधुकर वेखंडे, लक्ष्मण जोशी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि म्हणून या घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी या ठिकाणी निर्णय घेतला की या पीडितेला न्याय मिळण्यासाठी, याचा निषेध नोंदवण्यासाठी अर्ध्या दिवसाचा बंद हा महाराष्ट्रात करायचा. परंतु या सरकारला हा बंद, हा निषेध त्यांना परवडत नाही, त्यांना सहन होत नाही. आणि म्हणून या सरकारने एक याचिका दाखल करण्यासाठी एक कुत्रा पाळलेला आहे. आणि कुठलाही आंदोलन असेल, कुठलाही बंद असेल, काही एक कुत्रा जाऊन पहिला भुकतं आणि तिकडे त्या ठिकाणी याचिका दाखल करते.
आम्हाला असं आता असं वाटायला लागलं की जे गृहमंत्री आहेत त्या गृहमंत्र्यांनीच खरं आपल्याला पदाचा राजीनामा दिला पाहिजे का? त्यांना लाज वाटायला पाहिजे की आपण हे जे आता हे महाराष्ट्रात जे घडते, आपण सत्तेत असताना, त्याची त्यांना लाज वाटली पाहिजे आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
दिशाहीन, संवेदनाहीन महाराष्ट्र शासनाचा पहिल्यांदा आपण निषेध करतोय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत असताना, गुंतागुंतीचे होत असताना महिलेच्या प्रश्नाकडे पोलीस अधिकारी, त्याचप्रमाणे गृहमंत्री, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री संवेदनाशील आहेत असं वाटत नाही.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.